माजी केंद्रीय मंत्री Raosaheb Danve यांच्या नातवावर गुन्हा दाखल झालाय. दानवेंचा नातू शिवम पाटीलसह आठ जणांवर हा गुन्हा दाखल झालाय. कंपनीच्या शेअरमध्ये भागीदारी करून रक्कम न दिल्यानं फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. भाजपचेच पदाधिकारी असलेल्या उद्योजक Kailas Aher यांनी या संदर्भातली तक्रार दाखल केली होती आणि यावरूनच हा फसवणुकीचा गुन्हा दाखल झालाय. रावसाहेब दानवेंच्याच सांगण्यावरून भागीदारी दिल्याचा आहेरांनी आरोप केलाय.
मला असं सांगण्यात आलं त्या रावसाहेब दानवेंनी, तर मी आता मंत्री आहे, तुला सरकारी कामं आणून देईल, तुझ्या कंपनीचा टर्नओव्हर मी दोन पाचशे कोटी रुपयेपर्यंत तुझा टर्नओव्हर वाढवून देईल, माझ्या नातूला आणि गिरीश नारायण पवारला तू पार्टनर बनवून घे. तर मी त्याला सांगितलं मी चौदा टक्के शेअर तुम्हाला देईल. तो म्हणा आम्हाला चौदाच टक्के शेअर्स पाहिजे. चौदा टक्के शेअर्स मी पंचवीस कोटी रुपयाला ठरवले. त्याच्याप्रमाणे दान रावसाहेब दानवे बोलले याला पन्नास पन्नास लाख रुपयाचे दोन चेक द्या. चेक घेतले. त्याच्यानंतर मी बोललो दानवेंना बाकीचे पैसे लोक कधी दिले, मी त्यांना ओळखत नाही. त्यांनी मला सांगितलं तुला काय घेणं आहे, मी बाकीचे पैसे कसे द्यायचे काय ते मी बघून घेईन.